बोलो श्री गजानन महाराज की जय.
अनंतापुरी पुण्यभूमी पवित्र.
महाराज की जय. गजानन माऊली, मी शंकर अंबादास कोगदे, मुक्काम पोस्ट भौरद, राहणं सध्या डाबकी रोडला गोडबोले प्लॉटमध्ये. 7-8 वर्षापासून हा योग आला. श्री संत गजानन महाराज संस्थान मुंडगाव यांच्या पादुकाचं आम्हाला दर्शन झालं आणि जवळपास 7-8 वर्षापासून आमच्याकडे हे पालखी येत आहे. अचानक अशीच एक दिवस आम्हाला भेटले आणि बुवा, तुमच्याकडे होईल का व्यवस्था असं म्हणून विचारलं, तर आम्ही त्यांना अहो भाग्य आमचं असं म्हणून आम्ही या पालखीचं स्वागत केलं. आणि तेव्हापासून 7-8 वर्षापासून आमच्याकडे या पादुकांचा योग आहे आणि दरवर्षी आमच्या घरी या पादुकाचं जे दर्शन घेऊन आम्ही सर्व आमच्या घरातले सर्व लोक खुश होतात, सर्वांना समाधान मिळते. आणि तिथून जवळपास मी इथं बाजूला सीताई मंगल कार्यालय आहे, तिथं त्यांची राहण्याची व्यवस्था करतो. दरवर्षी निर्जला एकादश मिळते आम्हाला आणि आमचं भाग्य सौभाग्य की आम्हाला या पालखीचा लाभ मिळाला, आम्हाला सेवा मिळाली आणि या लोकांची सेवा घेऊन आमच्या मनाला खूप समाधान मिळते, जे पैशानं विकत मिळत नाही. फार मोठं समाधान मिळते. आमचा पूर्ण सर्व परिवार खूप म्हणजे हे होऊन जाते, <clears throat> समाधान होऊन जाते. आणि असंच आमच्या नशिबात याच्या <clears throat> नेहमीसाठी मिळत राहावी सेवा, असं आमची इच्छा. जय श्री गजानन. जय श्री जय गजानन.
हरी.
मी आकाश महादेवराव टेकाळे, मुंडगावच्या पालखी आली सुदर्शन खडसणे हे आमचे जवई आहे. आम्ही याले अल्पविहार चाय सकाळी ठेवला. रामकृष्ण हरी.
मला म्हणजे सकाळी चहा पाणी तुम्ही जे या दिंड्या दिलं, ते गजानन महाराजांच्या पादुकांची दिंडी आहे.
हो.
तर तुम्हाला कशा प्रकारे वाटलं?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे किंवा आम्ही पालखीला केलं, चहा पाण्याचा वगैरे व्यवस्था केली, त्याच्यामुळे खूप आनंद झालेला आहे. याच्यानंतर आम्हाला पुन्हा संधी मिळो अशी आम्ही आशा करतो. रामकृष्ण.
तुम्ही अकोल्यालाच राहता?
आम्ही अकोल्याला राहतो.
हो. तर त्यामुळे दिंडी आल्यावर तुम्हाला असं वाटलं आपण
हा, दिंडी आल्याबरोबर आम्हाला वाटलं की बा सेवा वगैरे द्यावी, त्याच्यामुळे आम्ही सेवेसाठी हजर होतो.
सेवा करा.
तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. बस, रामकृष्ण हरी.